नमस्कार, आज आपण नवरात्री विशेष मस्त अशी खुसखुशीत कुरकुरीत अजिबात तेलकट न होणारी कडाकणी तयार करणार आहोत. नवरात्रीच्या ह्या दिवसामध्ये संपूर्ण महाराष्ट्रभर घरोघरी देवीला ह्या कडाकण्यांचा नैवेद्य अर्पण करतात. काही जण सप्तमी, काही जण अष्टमी तर काही जण नवमीला ह्या कडाकण्यांची माळ देवीला अर्पण करतात. तर ही कडाकणी बनवताना बऱ्याच वेळा बऱ्याच चुका होतात. कधी कधी कडाकणी खूपच कडक होते, तुटता तुटत नाही, कधी कधी खूपच तेलकट होते, कधी फारच मऊ पडते. तर असं होऊ नये यासाठी काय करावे हे व्हिडिओमध्ये अगदी मी डिटेलमध्ये सांगितलेले आहे. जर तुम्ही माझ्या पद्धतीने कडाकणी बनवली तर तुमची कडाकणी मस्त अशी खुसखुशीत कुरकुरीत आणि अजिबात तेलकट होणार नाही. वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. जर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. त्यासोबतच नवनवीन रेसिपीच्या अपडेटसाठी बेल आयकॉन देखील प्रेस करा. अगदी निशुल्क आहे. सर्वात आधी आपण कडाकणी बनवण्यासाठी पीठ भिजवून घेणार आहोत. त्यासाठी एका मोठ्या ताटामध्ये 2 वाटी मैदा काढून घेतलेला आहे. हा मैदा मी स्वच्छ चाळणीने चाळून घेतलेला आहे. आता 2 वाटी मैद्यासाठी अगदी त्याच सेम वाटीने अर्धी वाटी बारीक रवा घ्यायचा आहे. लक्षात ठेवा, रवा घेताना 0 नंबरचा बारीक रवाच वापरावा. जर तुमच्याकडे जाड रवा असेल तर तो मिक्सरला 1-2 वेळा फिरवून वापरू शकता. आता लगेचच अगदी थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं आहे. गोडाच्या पदार्थामध्ये थोडंसं मीठ घातलं की त्याची चव आणखी वाढते. मीठ व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. अर्धा चमचा वेलची पावडर घालायची आहे. वेलची पावडरमुळे आपल्या ज्या कडाकण्या आहेत त्या चवीला अजूनच चविष्ट लागतात. आता ही घातलेली वेलची पावडर आणि मीठ मैदा आणि रव्यामध्ये अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊयात, एकजीव करून घेऊयात. आता हे अगदी छान असं मिक्स झालेलं आहे. एका तडका पॅनमध्ये 3 चमचे साधं आपलं खाण्याचं तेल असतं ते घेतलेलं आहे. तेल जास्त घ्यायचं नाही, फक्त 3च चमचे घ्यायचं आहे. 2 वाटी मैदा आणि अर्धी वाटी बारीक रव्यासाठी हे तेल अगदी पुरेसं आहे. कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. हे कडकडीत तेलाचं जे मोहन आहे ते ह्या मैदा आणि रव्याच्या मिश्रणामध्ये घालायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, कारण तेल फार गरम आहे त्यामुळे लगेच हात लावू नका. सुरुवातीला असं चमच्यानेच मिक्स करून घ्या. आता व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे हे घातलेलं कडकडीत तेलाचं मोहन सर्व मिश्रणाला अगदी व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे. हे पहा, ह्या पद्धतीने. ही स्टेप फार महत्त्वाची आहे. तुम्ही जेवढं व्यवस्थित ह्याला चोळून घेणार, लावून घेणार, हे जे मोहन आहे तेलाचं, तेवढ्या तुमच्या कडाकण्या मस्त अशा खुसखुशीत आणि कुरकुरीत तयार होतील. लक्षात ठेवा, या कडाकण्या बनवताना जास्त तेलाचं मोहन अजिबात वापरायचं नाही. व्हिडिओमध्ये सांगितलं त्याप्रमाणे फक्त 3च चमचे तेल एवढ्या मिश्रणासाठी पुरेसं आहे. जर तुम्ही चुकून जास्तीचं तेल वापरलं तर तुमच्या कडाकण्या तळल्यानंतर तेलकट होऊ शकतात, मऊ पडू शकतात, त्यामुळे अगदी व्यवस्थित प्रमाण घ्यायचं आहे.
अशा प्रकारे तेलाचं कडकडीत मोहन सर्व मिश्रणाला अगदी व्यवस्थित लावून घेतलेलं आहे. हे कोरडं मिश्रण हातात घेऊन मुठीत दाबल्यानंतर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मस्त असं ह्याचा गोळा तयार होतोय. याचा अर्थ आपण घातलेलं तेलाचं मोहन अगदी परफेक्ट आहे, जास्त कमीसुद्धा नाही आणि जास्तीचं सुद्धा नाही. अगदी ह्याच पद्धतीने तुम्ही देखील हे कोरडं मिश्रण तयार करून घ्या. आता हे तयार करून घेतलेले मिश्रण साईडला ठेवून देऊयात. तोपर्यंत आपण दूध आणि पिठी साखरेचं मिश्रण तयार करून घेऊयात. आता हे पीठ भिजवण्यासाठी मी या ठिकाणी पाऊण वाटी कोमट दूध घेतलेलं आहे. लक्षात ठेवा, 3/4 वाटी कोमट दूध घ्यायचं आहे. दूध गाईचं किंवा म्हशीचं कोणतंही चालेल, पण आपण देवीच्या नैवेद्यासाठी हे तयार करत आहोत, त्यामुळे शक्यतो गाईचंच दूध वापरा. या प्रकारे मी पाऊण वाटी दूध एका मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. दूध कोमट आहे, जास्तीचं सुद्धा गरम वापरायचं नाही, कोमटच दूध वापरायचं आहे. आता पाऊण वाटी दुधासाठी त्याच सेम वाटीने पाऊण वाटी पिठी साखर घ्यायची आहे. ज्या वाटीने मी सुरुवातीला रवा आणि मैदा मोजून घेतला होता ना, अगदी त्याच सेम वाटीने पाऊण वाटी दूध आणि पाऊण वाटी पिठी साखर घेतलेली आहे. अशा प्रकारे आता ही घातलेली पिठी साखर आपल्याला ह्या कोमट दुधामध्ये अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. एक 4-5 मिनिटांमध्ये ही घातलेली पिठी साखर या कोमट दुधामध्ये मस्त अशी विरघळली जाते. चला तर साधारणतः एक 2-3 मिनिटं व्यवस्थित मिक्स करून घेऊया, जेणेकरून पिठी साखर दुधामध्ये अगदी व्यवस्थित विरघळेल. लक्षात ठेवा, पिठी साखरेचं प्रमाण जास्त देखील वाढवू नका, कारण पिठी साखर जास्त झाली तर तुमच्या ज्या कडाकण्या आहे त्या थोड्याशा मऊ पडू शकतात. त्यामुळे व्हिडिओमध्ये सांगितलं अगदी त्याच पद्धतीने तुम्हाला देखील माप तयार करून घ्यायचं आहे. आता हे तयार केलेलं कोरडं मिश्रण घ्यायचं आहे. थोडं थोडं हे पिठी साखर आणि दुधाचं मिश्रण घेऊन आपल्याला मस्त असं हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. मी या ठिकाणी दूध वापरलेलं आहे. तुम्ही हे मिश्रण तयार करताना पाण्याचा सुद्धा वापर करू शकतात, पण दुधामुळे कडाकण्या चवीला अजूनच चविष्ट लागतात. लगेच एकदम जास्त मिश्रण घालायचं नाही तयार केलेलं, अगदी थोडं थोडं घालायचं आहे आणि मस्त असं पिठाचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. लक्षात ठेवा, एकदम जास्तीचं सैलसर पीठ भिजवायचं नाही, थोडं मध्यमच भिजवून घ्यायचं आहे. कारण तुम्ही जास्त असं घट्ट जर मळलं ना तर काय होणार आहे, कारण आपण हे जे पीठ आहे मळून घेतलेलं ते साधारणतः एक 2 तासासाठी सुद्धा भिजायला ठेवणार आहोत. त्यामुळे काय होणार आहे, आपण ह्यामध्ये रवा घातलेला आहे, भिजल्यामुळे रवा थोडासा फुगतो आणि पीठ आणखी कडक होऊ शकतं. त्यामुळे जास्तीचं देखील कडक मळायचं नाही आणि जास्तीचं देखील सैलसर मळायचं नाही, मध्यम असं पीठ मळून घ्यायचं आहे. तुम्हाला पुढे समजेलच कसं मळायचं आहे ते. चला तर अशा प्रकारे थोडे थोडे तयार केलेलं पिठी साखर आणि दुधाचं मिश्रण घालून मस्त असं पीठ भिजवून घेऊयात. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, लागेल तसं थोडं थोडं तयार केलेलं दूध आणि पिठी साखरेचं मिश्रण घालून मस्त असं मी पीठ भिजवून घेतलेलं आहे. तुम्ही या ठिकाणी पिठाची थिकनेस पाहून घ्या, अगदी याच पद्धतीचे पीठ भिजवून घ्यायचं आहे, जास्त घट्ट देखील नाही आणि जास्त पातळ देखील नाही. आता हे मिश्रण तयार करताना मला पिठी साखर आणि दुधाचं सर्व मिश्रण लागलं, फक्त साधारणतः आपल्या पोहे खाण्याचा जो चमचा असतो तो 4 चमचे हे मिश्रण उरलेलं आहे. बाकीचं सर्व मिश्रण मी पीठ भिजवण्यासाठी वापरलेलं आहे.
आता हे मळून घेतलेलं पीठ साधारणतः आपल्याला 1 ते 2 तासासाठी भिजत ठेवायचं आहे. असं केल्यामुळे काय होतं, घातलेला रवा मस्त असा फुगतो भिजल्यामुळे आणि आपल्या कडाकण्या मस्त अशा खुसखुशीत आणि कुरकुरीत तयार होतात. या ठिकाणी 2 तास झालेले आहेत. हे जे मिश्रण आहे मळून घेतलेलं पीठ आहे मळून घेतलेलं ते भिजण्यासाठी मी साईडला ठेवलेलं होतं. पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, मळून घ्यायचं आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता आपला रवा आहे घातलेला अर्धी वाटी, तो मस्त असा भिजला गेला आहे, त्यामुळे थोडंसं पीठ हे कडक झालेलं आहे. पण आपल्या वरतून पाणी दूध काहीही लावायचं नाही, चांगलं असं मळून घ्यायचं आहे हाताने. थोडासा जोर लावून मळून घ्या म्हणजे व्यवस्थित असं नरम होईल, मऊ होईल पीठ. पूर्वीचे लोक काय करायचे, खलबत्त्यामध्ये हे पीठ भिजवल्यानंतर चांगलं असं कुटून घ्यायचे, त्यामुळे काय होतं मस्त असं मऊ पीठ होतं. तुम्ही तसं केलं सुद्धा तरीसुद्धा चालेल, पण मी या ठिकाणी हाताने थोडंसं मऊ करून घेणार आहे. आता थोडे थोडे असे गोळा घ्यायचा आहे पिठाचा आणि मस्त असा उंडा तयार करून घ्यायचा आहे. लिंबा एवढा गोळा घ्यायचा आणि मस्त असा चपटा उंडा करून घ्यायचा आहे. आता आपण लगेचच कडाकण्या लाटायला सुरुवात करूयात. ही कडाकणी लाटताना मैदा वगैरे काही लावायची गरज नाही, अशी छान लाटली जाते. हे पहा, मस्त अशी लाटून घ्यायची आहे. कडाकणी लाटताना जेवढी जमेल तेवढी एकदम पातळ लाटून घ्यायची आहे. ही खास महत्त्वाची टीप आहे, लक्षात असावी. आपण ज्या चपात्या करतो ना, चपातीपेक्षा सुद्धा पातळ लाटायचं. आपण उडदाचा पापड बनवतो ना, पापड कसं एकदम पातळ लाटतो, अगदी त्याच पद्धतीने ह्या कडाकण्या लाटून घ्यायच्या आहे. तरच तुमच्या कडाकण्या मस्त अशा खुसखुशीत आणि कुरकुरीत तयार होतील. जर तुम्ही पुरीसारख्या कडाकण्या मोठ्या मोठ्या लाटल्या, जाड जाड लाटल्या ना, तर काय होणार आहे, कडाकण्यामध्येच फुगतील आणि अजिबात कुरकुरीत आणि खुसखुशीत तयार होणार नाही. त्यामुळे जेवढं शक्य होईल तेवढ्या पातळ कागदासारख्या आपल्या पापडांसारख्या ह्या कडाकण्या लाटून घ्यायच्या आहेत. हे पहा, अशा प्रकारे जेवढं शक्य होईल तेवढे मी ही कडाकणी मस्त अशी पातळ लाटून घेतलेली आहे. आपण ह्यामध्ये मैदा घातलेला आहे, त्यामुळे मैदा थोडा आकसतो, त्यामुळे थोडासा जोर देऊन लाटा म्हणजे मस्त अशी पातळ कडाकणी तयार होईल. आता काय करायचं, ही कडाकणी लाटून झाल्यानंतर तुम्ही अशी सुद्धा तळू शकता, पण मला सर्व कडाकण्या एकसारख्या हव्या आहेत, दिसायला सुद्धा छान दिसतात, त्यामुळे मी एका वाटीच्या मदतीने मस्त अशी कडाकणी कट करून घेणार आहे, म्हणजे सर्व कडाकण्या दिसायला एकसारख्या दिसतील. हे पहा, अशा प्रकारे कट करून घेतलेली आहे वाटीच्या साहाय्याने. बाजूचं जे मिश्रण आहे पिठाचं ते काढून घ्यायचं आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता कडाकणी मस्त अशी कागदासारखी पातळ मी लाटून घेतलेली आहे. माझी तुम्हाला ह्या ठिकाणी हाताची बोटं दिसत असेल म्हणजे तुम्हाला समजतच असेल की कडाकणी किती पातळ लाटून घेतलेली आहे. अगदी ह्याच पद्धतीची कडाकणी लाटून घ्यायची आहे, लक्षात ठेवा, तेव्हाच तुमच्या कडाकण्या मस्त अशा कुरकुरीत आणि खुसखुशीत तयार होणार आहे. जास्तीच्या जाड लाटल्या ना तर खूप तेल पितात, मऊ पडतात, त्यामुळे एकदम पातळच लाटून घ्यायचे आहेत.
आता तुम्हाला अजून एक कडाकणी मी तयार करून दाखवते. आता ह्या कडाकण्या एकदम सर्व तयार करून ठेवायचे नाही, एक 10-15 तयार करा, त्यावरती ओला रुमाल अंथरून ठेवा म्हणजे त्या सुकणार नाही आणि तळल्यानंतर सुद्धा खूप छान तळल्या जातील. एकदम जास्त देखील तयार करून ठेवायच्या नाही, थोड्या थोड्या बनवा आणि लगेच एका साईडला तळायला घ्या, म्हणजे मस्त अशा कडाकण्या तयार होतील. हे पहा, ही दुसरी कडाकणी देखील मस्त अशी मी लाटून घेतलेली आहे, मस्त पातळ लाटली गेली आहे. याच पद्धतीने आता मी काही कडाकण्या तयार करून घेते. हे पहा, अशा प्रकारे मी 10-12 कडाकण्या तयार करून घेतलेल्या आहेत. आता आपण ह्या कडाकण्या लगेचच तळायला घेऊयात. तळताना काही खास महत्त्वाच्या टिप्स लक्षात घ्यायला पाहिजे. तेल जास्तीचं कडकडीत गरम करून घ्यायचं नाही. जर तुम्ही जास्तीचं तेल गरम करून घेतलं तर तुमची कडाकणी तेलात घातल्या घातल्या जळू शकते आणि एकदमच कमी तेल गरम करून घेतलं तर कडाकणी भरपूर तेल पिन तेलकट होईल, मऊ पडेल. त्यामुळे मध्यम तेल गरम करून घ्यायचं आहे. हे पहा, आता ही तयार केलेली एकदम पातळ कडाकणी तेलामध्ये घालायची आहे आणि मध्यम ते मंद आचेवरती अगदी खरपूस अशी तळून घ्यायची आहे. लक्षात ठेवा, कडाकणीला एकदम जास्त देखील डार्क रंग येऊपर्यंत तळून घेऊ नका. कडाकणीच्या ज्या कडा असतात त्या थोड्याशा ब्राऊन दिसायला लागल्या की लगेचच कडाकणी काढून घ्यायची आहे. तुम्ही जर जास्त वेळ तळत बसाल तर काय होणार आहे, कडाकणीला खूप डार्क रंग येतो, कारण तळल्यानंतर सुद्धा ह्या कडाकणीची तळण्याची प्रोसेस चालू असते. कडाकणी तळून झाल्यानंतर थोडी मऊ असते, थोड्या वेळाने पूर्ण थंड झाली की मस्त अशी कडक होते. त्यामुळे तुम्ही पूर्ण कडक होऊसपर्यंत ही कडाकणी तळून घेऊ नका. तळल्यानंतर तळताना थोडीशी मऊ असते, थंड झाल्यावर ती कडक होते. ही महत्त्वाची टीप आहे, लक्षात असावी. हे पहा, ही कडाकणी देखील अगदी मस्त अशी तळून तयार आहे. हे पहा, दुसरी कडाकणी देखील मस्त अशी तळून तयार आहे. अगदी सुरेख रंग आलेला आहे. अगदी ह्याच रंगावरती कडाकणी तळून घ्यायची आहे, जास्त डार्क रंगावरती तळून घ्यायची नाही. तळून घेतलेली कडाकणी आपण काढून घेऊयात. याच पद्धतीने तुम्हाला मी आणखी एक कडाकणी तळून दाखवते. या कडाकण्या बनवायला फार सोप्या आहेत, अगदी झटपट तयार होतात. काही 4-5 गोष्टी लक्षात घेतल्या तर मस्त अशी खुसखुशीत कुरकुरीत अजिबात तेलकट कडाकणी होत नाही, अगदी मस्त अशी तयार होते. चला तर ह्याच पद्धतीने मी उरलेल्या सर्व कडाकण्या तळून घेते. दुसरी कडाकणी पहा, ही देखील अगदी छान तळून तयार आहे, काढून घेऊयात. अशा पद्धतीने मी काही कडाकण्या तळून घेतलेल्या आहेत. कडाकणीला रंग पहा अगदी सुरेख आलेले आहे. या कडाकणी तळल्यानंतर थोड्याशा पांढऱ्या दिसतात, मग पूर्णपणे थंड झाल्यानंतर त्याचा रंग आहे जो आणखी डार्क होतो. तुम्हाला या ठिकाणी दिसतच असेल कडाकणी अजिबात तेलकट झालेली नाही, मस्त अशी कुरकुरीत आणि खुसखुशीत कडाकणी तयार झालेली आहे. तुम्हाला मी तोडून दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. कशी वाटली तुम्हाला माझी आजची रेसिपी? आवडली असेल तर या नवरात्रीच्या दिवसामध्ये देवीला हा कडाकणीचा नैवेद्य माळ नक्की अर्पण करा. चला तर असेच भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी राहा.